आजकालचे पोरं हे देशासाठी मरण्यापेक्षा पोरीसाठी व देशीसाठी मरताना आपण पाहतो, तर दुसरीकडे आपण अनेक देव निर्माण करून ठेवले आहे. तेहतीस कोटी देवांना फुलं वाहत बसतो. ही देवभक्ती दाखवण्यापेक्षा देशभक्ती दाखवून आपल्या लेकराचं भविष्य घडवा. तसेच आजच्या तरुणांनी देशीसाठी व पोरीसाठी मरण्यापेक्षा देशासाठी मरावं व आपल्या आईवडिलांचं आणि गावाचं नाव मोठं करावं, असे देशभक्तीचं आवाहन आठ डिसेंबर रोजी समाज प्रबोधनकार सत्यपाल महाराज यांनी आपल्या सत्यवाणीतून उपस्थित प्रेक्षकांना केले. तिवसा तालुक्यातील गुरुग्राम शेंदूरजना बाजार येथे दत्तजयंती महोत्सवानिमित्त व गुरुमाऊली श्री संत अच्युत महाराज यांच्या जन्मशताब्दी समारोपीय उत्सवानिमित्त सत्यपाल महाराज यांचे कीर्तन संपन्न झाले. या कीर्तनाला पंचक्रोशातील हजारो प्रेक्षक जनता उपस्थित होती. या कीर्तनातून सत्यपाल महाराज यांनी अंधश्रद्धा, बुवाबाजी, वाईट व्यसन, जातीयवादावर आपल्या सत्यवाणीतून जोरदार प्रहार करीत न जनजागृती केली. सत्यपाल महाराज यांनी आपल्या कीर्तनातून अच्युत महाराजांची जन्मशताब्दी साजरी करण्यामागची भूमिका मांडली. त्यांनी सांगितले की आपण आपल्यासाठी जगतो व मरतो, पण श्री संत अच्युत महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, श्री संत गाडगे महाराज, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे अनेक महापुरुष हे आयुष्यभर दुसऱ्यांसाठी जगले, म्हणून त्यांची जयंती आजही साजरी होते. म्हणून दुसऱ्यासाठी जगा व ह्या महापुरुषांच्या कार्याची प्रेरणा घेण्याची व त्यांच्या विचाराने चालण्याची गरज आज खऱ्या अर्थाने समाजाला असल्याचे सत्यपाल महाराज यांनी आपल्या सत्यवाणीतून सांगितले. याप्रसंगी प्रामुख्याने सचिन देव महाराज, कने कनेरकरजी महाराज, डॉक्टर अनिल सावरकर, सुधीर दिवे यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. जनसमर्थन न्यूज, शेंदूरजना बाजार, तिवसा.
वाळून जाते ना माणसाची. म्हणून लक्षात घ्या, जगात जादू नाही, चमत्कार नाही, भानामती नाही, करणी नाही, भूत नाही. जे आहे ते अच्युत बाबाचा विचार, तुकडोजी बाबाची ग्रामगीता, बाबासाहेबाचं संविधान, ज्ञानेश्वर माऊलीची ज्ञानेश्वरी. आता करंट येऊन कोणाला दहा तोंड होते, दहा तोंड असतील काय? त्याच्या माईची डिलिव्हरी कशी झाली? अरे एवढं मोठं ओपन हार्ट सर्जरी अच्युत बाबामध्ये माझ्या विनबाईची झाली. तिचा वालही खराब झालता माईचा वाल आपल्याला समजत नाही, ते डॉक्टर साहेब मारले. आणि.
आणि ब्लॉकेजही होते सिरियस. म्हणून माझा मुलगा अच्युत बाबा हार्ट हॉस्पिटलवर आला आणि ओपन हार्ट सर्जरी करून आता मग येईल. मला एखादा फोन करते, बहीण आहे ना येईल म्हणजे तुम्ही हातूनच व्हावा ऐसा गुंडा, त्याच्या हातात भगवा झेंडा.
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याच्या हातात भगवा झेंडा.
त्याला म्या जाणून शंभर रुपये दिले नाही. इरिगेशन दिसते ना, कोरडवाहू वैकूच येते ना, आणि कोरडवाहूवर आपण लय आपल्याला बरं वाटते. तब्येत सांगते ना, लाल सर, हो लाल सर इकडे चालिये. ए भाई एकदम त्याच्या विरोधात आहे, पण त्याचा आहे.